दादूस काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या Jyoti Patil vlog चॅनल तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. मित्रांनो, आपल्या अंबरनाथमध्ये Smartbazzar आलेला आहे आणि जर आपल्या अंबरनाथमध्ये कुठली चांगली गोष्ट घडली आणि ती आपल्या चॅनलला दाखवली तर असं होऊ शकत नाही ना. तर मी तर चालले स्मार्ट बाजारमध्ये शॉपिंग करण्यासाठी. खूप बाहेरून मी बघितलं आहे, खूप छान आहे, म्हणजे मोठा आहे. त्यातून आतमधून कसं आहे ते बघायचं आहे आणि फॅमिलीसोबत चालले, खूप दिवसांनी फॅमिलीसोबत बाहेर चालले, नाहीतर फ्रेंडसोबत इकडे तिकडे आणि कामाच्या निमित्त जाणंच होतं आपलं. तर आता मी चाललो आहे शॉपिंग करावला स्मार्ट बाजारला, तर तुम्ही पण येता ना माझ्यासोबत? तर चला आपण जाऊया. तर हा आहे आमच्या अंबरनाथला Smartbazzar आणि आता आम्ही आतमध्ये चाललोय. सोबत कोणती कोणती गँग आहे तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवतेच मी. सध्या हा Smartbazzar बघून घ्या. आपल्या इथून स्टेशनला रस्ता जातोय आणि इथून पालेगाव दीप्ती स्काय सिटी तिकडनं येतो रस्ता. तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत स्मार्ट बाजारमध्ये आणि इकडे फॅमिली सगळ्या ताई आहेत, मोठ्या ताई आहेत, ऋती आहे, मोठी जाऊ आहे, ऋती आहे, बारकी जाऊ आहे आणि तिची मुलगी जिया, कार्तिक, आम्ही आलोय. तर चला आपण आतमध्ये जाऊन बघूया कसा आहे Smartbazzar अंबरनाथ मधला. इकडे छत्रा ठेवायचा स्टँड आहे आणि पैसे नका ठेवू, छत्रा आणि एक ठेवा फक्त. आणि कसा किलो कांदे आहेत?
दोन किलो एक नऊ रुपयाला.
नऊ रुपये किलो आहे. मग
जर हजार रुपयाचे सामान खरेदी किंवा
मी दोन हजार सामान घेईन, मी पक्का सामान घेईन, मला जास्त कांदे द्या. <laughs> रेखा, एक हजाराचं सामान घेतला ना तर नऊ रुपये किलो कांदे, नक्की ना? एक हजारच्या वरतीच होईल आपला बिल, म्हणजे कांदे आपल्याला भेटतील. सो फ्रेंड्स, आम्ही पहिल्यांदा इथे फिलिंग्स अशी होते जसं काही डिमार्टमध्ये आल्यासारखे फिलिंग होते स्मार्ट बाजारमध्ये. तर जियाचं तोंड बघा, आता जिया काय काय शॉपिंग करेल सांगू शकत नाही, पोटाला लागेल. ऋती, तू याच्यावरती बस आणि आम्ही तुला ढकलत ढकलत नेऊ. एमर्जन्सी जर तुझी डिलिव्हरी झाली तर याच ट्रॉलीमध्ये बसून डिलिव्हरी झाली तरी ट्रॉली घेऊन धावत जाऊ आपण. तर चला, आम्ही एक ट्रॉली घेतले. ऍक्च्युली घरी सगळं सामान आहे, पण आम्ही असं टाइमपास फिरायला आलोय म्हणून आम्ही एकच ट्रॉली घेतली तिघींनी मिळून. ए, इथं पण एक प्रेग्नेंट बाई आहे, म्हणजे सगळ्या प्रेग्नेंट बायका झाला. ही एक, ही पण प्रेग्नेंट आहे. ऋती, तू पण प्रेग्नेंट आहेस. सगळ्या प्रेग्नेंट बायका झालेत काय? तर हा खालचा भाग आहे. आम्ही लिफ्टनी पहिले वरती जातो आणि वरून तुम्हाला मी सगळं दाखवते आणि मग नंतर खालती येऊ. पहिले वरती जाऊया आपण. असं वाटतं डिमांडला आलोय ना आपण ना? कसं वाटतंय कार्तिक? डिमांडला आल्यासारखं वाटतंय ना? आणि खरंच मस्त, आमच्या घरापासून फक्त पाच मिनिटावरती आहे आणि खूप मज्जा आली आम्हाला. सामान तर कितीच घेणार आहे, पाचशे रुपये सामान असंच फिरायला. ताई, डिमांडची फिलिंग होते ना, डिमांड सारखं वाटतंय ना? तर गाईज, आम्ही आता दुसऱ्या माळ्यावर आलो आणि इकडे म्हणजे सेम डिमांड सारखंच आहे आणि आपल्या अंबरनाथमध्ये तर खूपच छान वाटतंय. चला मग Shoping करूया आपण. तर ऋती, आताच घ्यायला घेऊन ठेव, तुला येईल कामी. हे कशासाठी यूज करतात माहिती आहे ऋती? ऋती, ते कश कशासाठी यूज करतात सांग. बेबी जेव्हा तुझी शी गेली ना, त्याच्यानंतर त्याच्याने साफ करायची आहे.
ऐसे तो नहीं होता.
तुम्हाला ठेवणार ते आपण नंतर घेऊया, त्या अगोदर आपण दुसरं काहीतरी घेऊया. फक्त बघून ठेवलं आम्ही काय काय आहे, है ना? जिया, तुला फॅरन लवली पाहिजे का?
नाही पाहिजे, मी गोरी.
जिया, तुला फॅरन लवली घे. इथे आहे सेक्शन आपला कपड्यांचा आणि फोर नाईन नाईन मध्ये हे टॉप आहेत. कपडा तर चांगला आहे. जिया, तुला काय पाहिजे सांग लवकर. बार्बी सेट. आणि घरात जे एवढ्या बार्ब्या पडल्यात त्या कोण घेईल? नको, तुला मी मॅक्सी घेऊ का? इकडे बघ, एक एक मॅक्सी आहेत.
मग
कशाला बार्बी सेट, आता परीक्षा चालू आहे.
परीक्षा कुठे चालू आहे?
हा हा ड्रेस घेऊ का तुला? पेक्षा मी तुला ही मॅक्सी घेते, ही मॅक्सी घाल. चारशे नव्याण्णवला ही मॅक्सी आहे. बॅग पण छान आहेत, प्राइस पण मस्त आहे, साडेतीन हजार. रेखा, तुला कुठे जायचं असेल तू बॅग इथनच घ्यायला या का? या छोट्या बॅगी आहेत.
ऋतीच्या पुऱ्याला. मला आता गिफ्ट करणार आहे इथूनच.
मग आताच घेऊन ठेव. आहे बघ, ही मुलगी आहे, हा मुलगा आहे माकड, म्हणजे दोन्ही दोघांमधला काहीतरी आहे.
दोन्हीपैकी कोण पाहिजे याच्यात? ऋती, सांग.
काय येऊ पाहिजे?
मला येऊ पाहिजे.
घे तू दोन्ही घे.
कसा पण दे, पण काला पण दे, गोरा पण दे, पण पोऱ्या दे. कोण बोलला असं?
हे बघ, इकडे खेळणी पण आहेत, चला ना.
रेखा बोलायची.
हे खेळणी पण आहेत, बघू काय.
बेबी एलिफंट पण आहे.
कृती, तुझं काय होईल त्यासाठी गिफ्ट घेऊन बघू दे आम्हाला आत्ताच काय काय आहेत.
ती रेखा बघता ती मला घेणार आहे आता.
खेळणी पण आहेत.
बॉल.
बॅट आता नको, बॅटला टाइम अजून. तर इथे सगळं बार्बी सेट पण आहे. जिया, तुझ्या बर्थडेला मी नक्की घेणार, आता नाही घेणार.
रुपयाला हजार रुपयाला.
दाखव लावणी, दाखव.
ही पण लावण्य.
ही लावणी नाही, ही लावणी आहे वाटतं.
हे बघ. मस्त ना.
मस्त, भारी भारी. ही बघ, ही किती भारी आहे बघ. हिचं नाव काय?
लावण्य.
लावण्या. लुकडी आहे का ती?
ही लावण्य.
काय ते जाम नरम नरम आहे. काय आहे काय माहिती, थर्माकोल आहे वाटतं.
कापूस आहे.
शंभर रुपयाचा थर्माकोल, दहा रुपयाचा कापड, सातशे रुपयाची उशी,
गहूच असतात, गहू
चौदाशे पंधराशेची उशी आहे. तुम्हाला जर भारीतल्या उशींमध्ये झोपायचं असेल तर नक्की या.
चांगली झोप लागेल.
रेखा पंधराशेची उशी झोपते का?
नको बाबा.
चला पुढे आपण. इकडे येण्याची मजा अशी आहे का याच्यावरती लटकायला जाम मजा आहे. डिमांडला गेल्यावर आम्ही हेच खेळतो.
एवढं फिरलो पण अजून काहीच घेतलं नाही. मी बघतच राहिलेलो आहे, कारण बघून घेतो पहिले, नंतर घ्यायचं सगळं. इकडे गोव्याचे टी शर्ट शर्ट पण आहे, तुम्हाला दाखवतो.
नमस्ते प्रिय ग्राहक, रिलायंस Smartbazzar में आप सभी का स्वागत है. गेहूं पीस कर पाइए हमारी चक्की से मात्र एक रुपए में.
तुम्ही जर गोव्याला गेला तर तुम्हाला गोव्याला अशी टी शर्ट शर्ट मिळतील, पण हे आपल्या अंबरनाथमध्ये भेटणार आहे.
जी हाँ, आपने सही सुना, मात्र एक रुपए में. धन्यवाद.
तर नक्की तुम्ही या स्मार्ट बाजारमध्ये. आणि कलर्स पण खूप छान छान आहेत. आणि मला आता हे पैसे पण देणार आहेत हे मी ॲड केल्याबद्दल. देणार ना तुम्ही पैसे? मी एवढी स्मार्ट बाजारची ॲड करते तर लगेच मला ते डिस्काउंट देते सगळ्या सामानमध्ये. यो मिक्सर चालू होतो का बघ जरा, चालू करून बघ.
त्याला काय लावली?
बघ ना हात लावून, मला जरा कसं हात लावून कर ना चालू.
हा, वायर कुठे आहे तिथं?
तू तू चालू तरी कर.
ब्लॉग मध्ये.
योगा चालू केला. अतिशय मूर्ख बायका.
मिक्सर खराब झाले.
चालू नाही करू, तू एवढी घाबरते मिक्सर चालू करायला.
मला काय होत नाही, लावलेलं असेल तर मला लावलेलं कसं काय असं?
नाही लावलेलं नाही तिला. कोणच्या मारला सेंट? वापरून पण बघता तुम्ही.
डायरेक्ट भारीतलं हे बघ.
बघू, दाखव मला. ये ठेवजी आता. यो यो मारून बघितला, वास मस्त येतोय.
ये वाला मारला आम्ही. मस्त वास मारी.
परत घेतील ना आपल्याला इथे आतमध्ये. कोलगेट पण बघ लावून बरं दिसतं का, चांगला आहे का बघ कोलगेट पण लावून. ब्रश बिश करून बघ, ब्रश करून बघ लावण्या. अगं तो पण मारते का? हे ठेव.
तुला बाहेर काढतील.
यो रेखा वापरते ना यो वाला डाबर लाल. यो बघ, यो जुना आहे, यो जुना कोलगेट आहे ताई.
जुन्या आठवणी. पावडर पावडर आहे.
अजून पण जुन्या आठवणी आहेत. पावडर आहे ती, बचपन की याद.
हातावर घ्यायची ना सोलाची.
हातावर घ्यायची आणि लावायची.
ब्रश नव्हतं तेव्हा.
हे काय कालावाला रेखा, यो तूच लावतो वाटतं त्या दिवशी.
बाम लावून बाम लावतो.
हे बघा जरा लावून सगळ्यांनी थोडा थोडा कसं आहे ते.
नको.
काय ताई लावून बघा ना, काय पण असू दे ना, बघा तरी पैसे द्यायचे ना आपल्याला.
नमस्ते प्रिय ग्राहक, रिलायंस Smartbazzar में आप सभी का स्वागत है.
ती पण मेली हसू.
आइए हमारे स्मार्ट.
तर एवढी मजा मस्ती चालू आहे. म्हणजे आलो आम्ही Shoping करायला, पण मला जे सामान घ्यायचं सगळं ते खालती आहे, ते मी खालती जाऊन घेते. तर इकडे अशा आहेत ना ना ही जे अलाउन्स करतात त्या अलाउन्स पण एक गंमत आहे, तुम्हाला मी खाली गेल्यावर सांगू. आता आम्ही खाली आलोत आणि आता मला माझं जे सामान घ्यायचं ते इथेच आहे खाली. वरती मला काय घ्यायचं इथे आपले कांदे पण आहेत, जे नऊ रुपये किलो कांदे हेच आहेत का?
शेले नाही नाही, हे नाही. नऊ रुपयाला किलो. हे मद्रासी लोकांचं कांदा. मद्रासी खातात.
गाईज तुम्ही ऐकलं असेल का नऊ रुपयाचे किलो कांदे आहेत, ते हे नाही आहेत. मला वाटलं हेच आहेत का छोटेवाले कांदे, तर हेच आहेत, पण काहीतरी ऑफर होती ती. चांगले आहेत कांदे. हा खरेदी करा गहू, खरेदी करा गहू आणि मिळवा दळून मात्र एक रुपया. कधीपासून हेच अलाउन्स करतायत, म्हणजे एक रुपयामध्ये इथे दळून पण मिळेल लगेच. तर हा फळ हा फळ जास्त बाहेर बघायला भेटत नाही. काय ऋतूचं नाव काय रेखा?
ॲव्होकॅडो. आवकाडो.
तर हा फळ बघा, हा असा आहे.
या अद्रकचं या मुळात अद्रक लावू शकता आपण.
हा, सगळी फळ फळं आहेत इकडे. असती ग ए असती.
फोडा बेल.
मी काय सांगता ए मी काय सांगते तुम्हाला, जरा टेस्ट करून बघा.
नको.
करा करा, टेस्टिंग पण करून बघा ना कशी चव आहे ते.
नाही तो बापाला समजून केवढं मोठं मोठं येत ये ना काय.
यो बघ, यो बघ किती भारी आहे, मस्त आहे ना. तर इकडे बघा गाईस, बारडी आहे, म्हणजे दही सोबत तुम्हाला बारडी पण भेटेल.
आम्ही दह्याची बादली घेतली.
आणि इथं जे मूग आहेत ना, वीस रुपयाला बावीस रुपयाला मूग आहेत. एक मिनिट, हे बघा कडधान्य आहेत, पण याच्यासोबत डब्बा पण भेटेल. ड्रॅगन फ्रूट पण आहे का? जियाला बरेच सगळ्या फ्रूटचे नाव आहेत रे का. काय कंचं फ्रूट सांग?
काय मला नाही dragon fruit.
Dragon Dragon fruit. असं हसून हसून पोटात दुखताय ना, म्हणजे सगळ्या वस्तू हे लोक टेस्ट करून बघतायत. असा कुठला बाजार आहे का? जरा पीठ बघ मळून, दळण बरोबर आहे का? पिठाची गोण आहे तर तो मळून पण बघा बरं कसं आहे ते. म्हणजे फॅमिली सोबत आल्यावर खरी ही मज्जा असते. आणि चला अजून आता आपलं हे सामान घेऊ द्या मला, जे सामान घ्यायला मी आले, नाही तर ब्लॉगच्या नंतर आपलं सामान राहून जाईल. यो यो कितीला आहे?
खरीदी कीजिए और गेहूं मुफ्त घर पाइए हमारी तरफ से
मला नाही
याच्यावर कसं मोजायचं तर बारकावाला मोजायचा, दहावाला लावा सर, बघायचं
मात्र एक रुपए में. जी हाँ, आपने सही सुना, मात्र एक
तुला
कितीपर्यंत आहे ते.
रुपए में.
शब्द ब्लॉग.
धन्यवाद.
याचाच हिशोब लावलेला आहे.
तो तो पार्लेजी
बघू ताई, यो एक मिनिट. यो यो कितीला आहे? कितीला होती यो?
सत्तर रुपये.
यो सत्तर रुपयाला आहे. आणि असा आपला बाहेर तो खालचा खालचा नाही छोटावाला.
तो किती ते दहा लागेल. दहा रुपये
अगं खोलून का बघतो तू? खोलून खाऊन बिऊन बघता काय?
हो हो बघ नाही गेलं का?
बिस्किट वर खाऊन बघतो. तर गाईज हा आहे सत्तर रुपयाला आणि हा आहे दहा रुपयाला. तर आम्ही आम्हाला वाटलं हा चांगला आहे, तर एका सांगते तुम्ही हिशोब लावा, तर आम्ही हिशोब लावला.
आता नाव घेतलाच का?
इकडे बघा, एक दोन तीन चार पाच सहा, आणि इथे थोडेसे जास्त आहेत म्हणजे सात, म्हणजे एक बिस्किट कमी आहे याच्यामध्ये. असं डोकं लावलंय आम्ही, म्हणून आम्ही कॅन्सल केलं घ्यायचं.
हा पण चांगला वाटतो तुला.
मला चहाचा कडक आणि मस्त जबरदस्त चहा, लवकर या तुम्ही घेण्यासाठी.
बघा ना.
तर हा चाय ताईंना आवडलाय, त्याचं नाव आहे गणेश चाय. का आवडला माहितीये का? कारण भाऊंचं नाव आहे गणेश, म्हणून त्यांना हा गणेश चाय आवडलाय.
येस.
<laughs> तर ताई घेणार आहेत, घेते ना?
हा घ्या. अर्धा किलो मध्ये पण आहे, पाव किलो मध्ये पण आहे.
छोटा पण आहे का?
हा पाव किलो एकशे पंचेचाळीस दहा रुपयाकडून एकशे पस्तीसला येणार. छोटा वाला एकशे पंचेचाळीसला आहे, पस्तीसला येणार.
हा कितीला आहे? एकशे पंचेचाळीस. अच्छा, मी काय सांगते, जरा बनवून तरी दाखव कसं आम्हाला टेस्ट तरी समजेल.
ऐका, मी रेसिपी सांगते. पाव आधी ना चहा पावडर आणि पाणी, चहा पावडर आणि पाणी चांगलं उकडू द्या.
म्हणजे तू चाय बनवायची रेसिपी पण सांग ना आम्हाला. सांग लवकर, नीट लक्ष दे. हम्म.
उकडून झाल्यावर त्याच्यामध्ये दूध फ्रीजमध्ये टाकू नका. थोडंसं थोडंसं अं, गरम थोडंसं दूध करा आणि मग चहा पावडरमध्ये टाका, ज्यामुळे चहाला काळेपणा येतो आणि रंग असा गोल्डन रंग येतो.
अच्छा अच्छा, तुम्ही म्हणजे चायवालेच आहेत का?
डायरेक्ट फ्रीजमध्ये दूध यूज केलं करू नका.
यांचं हे पण लिहिलंय म्हणून ती एवढी सांगते आपल्याला.
हा, प्रमोटर आहे. हा रे हो.
तर आम्ही शिकून घेतला चाय कसं बनवायचा.
छोटावाला यूज करून बघा पहिल्यांदा.
ताई तुम्हाला घ्यायचा आहे.
आवडला तर नेक्स्ट टाइम गणेश घेऊन जा.
तर ताईने घेतलाय, दाखव दाखव ब्लॉग मध्ये. ताईने घेतलाय गणेश चाय आणि गणेश भाऊना करून दाखवणार आहेत त्या.
हा.
त्यांच्या मिस्टरांचं नाव गणेश आहे म्हणून.
हो.
हा बघा, ही एक आमची ट्रॉली आहे आणि ही एक ट्रॉली, अशा दोन ट्रॉल्यात आमचं सामान झालंय. आणि चला आता आम्ही निघतोय. पण इथे अशी स्कीम आहे का हजार रुपये सामान घेतल्यावरती नऊ किलो नऊ रुपये एक किलो कांदे फ्री आहे. बघू आता भेटतायत की नाही. सामान तर आमचं जास्त झालंय.
नाही, नऊ रुपयाचे दोन किलो, दोन किलो कांदे.
नऊ रुपयाचे दोन किलो आहेत. बघूया चला आपण विचारूया त्यांना. येऊ का इथं? तर खूप हजारच्या वरती झाले. कुठे येऊ? तिकडे का इकडे?
कुठं बिल मारणार?
त्या साईडला यायचं आहे.
ऑनलाईन करणार आहे का?
ऑनलाईन आहे. हजारच्या वरती मग दोन किलो कांदे आणणार. आताच जायचं का? कांदे ब्लॉग आहे माझा
असं काय ते तर सांगा, ब्लॉग मारत आहे बापरे, आम्हाला पण यावं लागतं.
म्हणून विचारलं मी तुला का मी आता हजार रुपये सामान झालंय माझं.
हजार रुपयाच्या सामानावरती तुम्हाला शंभर रुपये ऑफ भेटून जातील. कुपन आहे आपल्याकडं, तुम्हाला ना वन थाउजंडच्या Shoping वरती वन हंड्रेड मायनस होतात.
हा हा कांदे नाही भेटणार का?
हा, तर ते तुम्हाला कुपन टू के जी कांदे ट्वेंटी सेवन आणि ट्वेंटी एटलाच होती ती ऑफर, टू डेजसाठी होते.
मी कांद्यासाठी एवढं लांब आले. अच्छा, पण शंभर रुपये कमी आहे ना?
हा, शंभर रुपये ऑफ करून भेटते.
चालेल चल तिकडे तर आम्हाला. तर आमची जी ऑफर होती ना ॲक्च्युली हजार रुपयाच्या वरती झाल्यावरती नऊ रुपयावरती दोन किलो कांदे भेटतात, ती संपले. पण अजून पण आहे इकडे की सगळ्या सामान घेतल्यावरती शंभर रुपये कमी करणार आहेत ते. तर शंभर रुपये तरी कमी, तेवढ्याच आम्हाला मंचुरियन खायला होतील है ना ग? मंचुरियन खाऊन जाऊया आपण. तर फ्रेंड्स, आपण बाजारमध्ये आले. इथे माझा फॅन आहे जो माझे ब्लॉग बघतो. तर कसे आहेत माझे ब्लॉग?
खूप छान आहेत ताई. मी खूप सगळे एकूण एक ताईचे सगळे ब्लॉग बघतो, तुम्ही पण बघा.
आणि या तुम्ही पण आमच्या बाजारमध्ये. कुठे राहता तुम्ही?
मी तिसगावला जातो.
तिसगावरून इकडे आले सामान घ्यायला?
नाही, मी कामाला इकडे, ते Shoping साठी आलेलो इकडे.
अच्छा अच्छा, तर असेच ब्लॉग बघत राहा. होय, बघशाल आता तुम्ही ब्लॉग?
बस का ताई?
तर आता हे पण माझे ब्लॉग बघतीलच. Thank. तर आता सामान घेतलंय आम्ही आणि आता निघतो इकडनं. आणि ऑफर तर आपली नाही आहे आता इकडे, आपल्या जी कांद्यांची ऑफरसाठी आपण आलो होतो, पण शंभर रुपये ऑफ करून देणार आहे. तर तुम्ही पण सगळ्यांनी नक्की व्हिजिट करा स्मार्ट बाजारमध्ये, आपल्या अंबरनाथमध्येच आहे. आणि अंबरनाथ तर जवळ पडतोय आणि पालेगाव, तिसगाव आता बघितलं ना, भरपूर लांब लांब ठिकाणं इकडे येत आहेत. तर तुम्ही पण नक्की या. तर चला आता मी बिलिंग करते आणि शेवटचं एंड आपण करूया, पण अजून टाइम आहे एंडला. लास्टला बिल काय द्यायचे पहिले? कोलगेट. कोलगेट तरी द्यायचं, तो यो मेडिमेट साबण लावायला लागेल. आम्हाला लास्टला एंडला हा साबण दिलाय. मलाच का? हा दोन आहेत ना माझे, तर एक कोलगेट दे ना ग.
संपलं. आतमध्ये तर असेल कोलगेट. अशी काय करते ही? कोलगेट द्यामध्ये मेडिमिक्स साबण कोण लावेल? तर अं, साबण दिलाय. तर निघूया. मस्त व्लॉग माझा झालाय गाईज, खूप मज्जा आली आम्हाला Shoping करायला. तुम्ही पण नक्की व्हिजिट करा इकडे, या एकदा. आता माझा नवरा आले सामान घ्यायला. तर कसं वाटलं, मज्जा आली का?
हो, मस्त.
आणि अं, पाहिजे ते सामान घेतलं. आणि जास्त तर हिच्यासारख्याच बायका होत्या, प्रेग्नेंट लोकच जास्त इथं होते. तर अं, आम्ही आता चाललो आता मंचुरियन खायला. तर ब्लॉग मी इथंच संपवते. सगळ्यांनी बघा आणि सगळ्यांनी नक्की व्हिजिट करा आपल्या अंबरनाथमध्ये आहे Smartbazzar. आणि व्हिडिओला माझ्या लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि असंच प्रेम करत राहा. आणि बघितलं तर आपले फॅन्स, सबस्क्रायबर भेटतात, खूप बरं वाटतं. जियाला नाही बरं वाटत, पण मला खूप बरं वाटतं माझे सबस्क्राईब भेटल्यावरती. आहे ना रेखा? सबस्क्राईब भेटल्यावर कसं वाटतं जेव्हा लोक बोलतात तुमचे ब्लॉग बघतो, तर तुला पण बरं आवडतं की नाही? सगळ्यांना आवडतं, पण जियाला नाही आवडत. जाम आगाव आहे, जळते माझ्यावरती. चला गाईज, बाय. व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा.